मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ससून रुग्णालय पुणे याची नुकतीच आत्ता एक्झाम पार पडली आहे. त्या एक्झामनुसार आपण मेरिट किती लागणार आहे ते आज पाहणार आहोत मित्रांनो. बघू शकता ससून रुग्णालय याची परीक्षा IBPSनी कंडक्ट केली होती. IBPSनुसार आपण मेरिट किती लागणार आहोत ते पाहणार आहोत. बघू शकता हे पुणे रुग्णालय ससून याची जाहिरात आहे मित्रांनो. बघू शकता कुठले कुठले पोस्ट होते आपण ते पाहणार आहोत मित्रांनो. बघू शकता एकूण एवढ्या पोस्ट होत्या मित्रांनो. दवाखाना सेवक, संदेशवहन, बटल, माळी, प्रयोगशाळा सहाय्यक अशा पोस्ट होत्या मित्रांनो. सर्वच पोस्ट होत्या. बघू शकता इथं कक्षसेवक, पहारेकरी, शिपाई, चतुर्थ श्रेणी सेवक, आया या अशा एकूण 19 पोस्टसाठी भरती झाली होती मित्रांनो. आत्ताच नक्की म्हणजे 11 तारखेला एक्झाम झाली होती. कक्षसेवकच्या एकूण सर्वात जास्त जागा होत्या मित्रांनो. बघू शकता कक्षसेवकच्या एकूण 168 जागा होत्या मित्रांनो. 168 म्हणजे 11 तारखेला पहिल्या शिफ्टमध्ये सर्व विद्यार्थी होते, त्यांचा कक्षसेवकचाच पेपर होता मित्रांनो. पहिल्या दिवशी 11 ऑक्टोबर 2025 रोजी एक्झाम झाली आत्ताच नुकती. तर त्याला बघू शकता पहिल्या ह्या शिफ्टमध्ये सगळ्याच कक्षसेवकच्या विद्यार्थी एक्झाम देत होते मित्रांनो. तेव्हा आपण बघू शकता एकूण किती पोस्टसाठी ससून रुग्णालयात जागा होते. बघू शकता एकूण बघू शकता 354साठी भरती होती मित्रांनो, 354 पदासाठी. त्यानुसार आपण मेरिट किती लागणार आहोत ते पाहणार आहोत मित्रांनो. चला तर मग सुरू करूया. आपण एक्झाम पॅटर्न बघितला असेल मित्रांनो. एक्झाम पॅटर्न 25-25 होता. मराठी 25, इंग्लिश 25, त्यानंतर बुद्धिमत्ता अंकगणित 25 मार्काचा आणि सामान्य 25 मार्काचा असं आपल्याला पेपर झाला होता मित्रांनो. तर आपण पेपरचं ॲनालिसिस करूया. 11 तारखेला कक्षसेवकचं म्हणजे आपण मेरिट सांगणार आहोत आज. कक्षसेवकचं मेरिट किती लागणार आहे ते पाहणार आहोत म्हणजे मित्रांनो. आज कक्षसेवकनुसार पहिल्या शिफ्टमध्ये बघू शकता आपण मित्रांनो, पेपर म्हणजे मराठीचा सोपाच होता, म्हणजे 25 मार्काचे क्वेश्चन होते. त्यामुळे 25 पैकी 25 पण मित्रांना पोरांना पडतील असे म्हणजे पेपर होता मित्रांनो. अतिशय सोपा पेपर होता. म्हणजे आपण बघू शकता मिनिमम आपल्याला 22 तर मराठीत पडणारच आहे मित्रांनो, एवढा सोपा पेपर होता. त्यानंतर इंग्लिश बघूया आपण मित्रांनो. इंग्लिश थोडंसं मीडियम होतं मित्रांनो, म्हणजे हार्ड पण होतं आणि इझी पण होतं. इंग्लिशमध्ये मिनिमम आपल्याला मार्क मित्रांनो मुलांना 15 पडतील असं इंग्लिशमध्ये. त्यानंतर आपण सामान्यांना सोपंच होतं मित्रांनो सर्वच क्वेश्चन. त्यानंतर आपण सामान्यांमध्ये मित्रांनो किमान 20च्या प्लस म्हणजे 20च्या प्लस मार्क मित्रांना पडतील. सगळा अभ्यास ज्यांनी केला असेल तर त्यांना 20च्या मार्क प्लस पडणार आहे मित्रांनो. त्यानंतर बुद्धिमत्ता बघूया. बुद्धिमत्ता आपण बघू शकता बुद्धिमत्ता 25 क्वेश्चन होते, त्यामध्ये गणित पण विचारलं होते. बुद्धिमत्ता सर्व सोपं होती, फक्त गणित थोडंसं हार्ड होतं, म्हणजे एवढं पण हार्ड नव्हतं पण थोडंसं हार्ड होतं आपल्याला गणित आणि बुद्धिमत्ता. एकूण बघू शकता 18च्या प्लस मार्क येतील मित्रांना सर्व. ज्यांनी एकूण अभ्यास केला असेल तर आपल्या त्यांना माहितीच असेल पेपर कसा होता, कारण मी पण एक्झाम दिली आहे. त्यानुसार आपण मी पेपरचा ॲनालिसिस सांगत आहोत मित्रांनो.
पेपर आपण दिला असेल तर आपल्याला कळालेच असेल तर पेपर किती सोपा होता का अवघड होता, त्यानुसार आपण मेरिट हा सांगणार आहोत मित्रांनो. चला तर मग आपण बघूया कोणत्या पोस्टसाठी किती किती जागा होत्या, कास्टनुसार आपण जागा पाहणार आहोत ते आपण बघूया मित्रांनो. बघू शकता इथं आपण कक्षसेवकच्या एकूण पोस्ट सांगणार आहोत मित्रांनो. कक्षसेवकच्या किती मेरिट लागणार आहेत कास्टनुसार ते सांगणार आहोत मित्रांनो. बघू शकता इथं. आणि मित्रांनो जी IBPS paper घेत आहे ते IBPSचा निकाल आपण पाहू शकता. 45 दिवसानंतर IBPS निकाल हा लावतो म्हणजे लावतोच मित्रांनो. TCS आणि पहिले ॲन्सर की, पहिले ॲन्सर की, दुसरे ॲन्सर की अशी देत बसत नाही, डायरेक्ट निकाल लावतो IBPS. त्यामुळे 45 दिवसानंतर आपला निकाल फिक्स लागणार आहे मित्रांनो, दीड महिन्यानंतर. तर आपण पोस्टनुसार आपल्या कास्टनुसार किती मेरिट लागणार आहे ते आज पाहणार आहोत बघू मित्रांनो. चला तर मग सुरू करूया. बघू शकता एकूण जागा किती होत्या कक्षसेवकच्या, 168 जागेसाठी भरती होती. आपल्या कास्टनुसार किती जागा होत्या ते आपण इथे पाहू शकता मित्रांनो. हे सर्वसाधारणच्या जागा आहे मित्रांनो. आणि जर आपल्याला आरक्षण असेल महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, हे आपण त्यानुसार आपण जागा बघू शकता आपल्या कास्टनुसार. एकूण बघू शकता 168 जागांची भरती होती. त्यामध्ये सर्वात ओपनला जागा जास्त होत्या. ओपनला बघू शकता 18 जागेसाठी आपण सर्वसाधारणचं मेरिट किती जाणार आहोत ते पाहणार आहोत. जर मित्रांनो आपल्याला ओपनमध्ये किमान 166च्या प्लस मार्क असतील तर आपल्याला ओपनमध्ये आपलं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. 166च्या प्लस आपल्याला मार्क असतील ह्या पेपरमध्ये तर आपलं ओपनमध्ये सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर आपण बघू शकता, त्यानंतर आपण OBCचं मेरिट पाहणार आहोत मित्रांनो. OBCचं किती मेरिट लागणार आहोत, OBCचं मेरिट लागणार आहे मित्रांनो. जर आपल्याला 158च्या प्लस मार्क असतील तर आपण OBCमध्ये असाल तर आपले काम होण्याचे जास्त चान्सेस आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघू शकता EWS, EWSचं मेरिट किती लागणार आहे. EWSचं मेरिट मित्रांनो कमी लागणार आहे. जर आपल्याला 152च्या प्लस मार्क असतील तर आपल्याला EWSमध्ये चान्स होण्याचे जास्त चान्स होण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघू शकता SC SCचं मेरिट किती लागणार आहे. SCचं मेरिट बघू शकता, जर आपल्याला 148च्या प्लस मार्क असतील तर आपल्या SCमध्ये काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर आपण बघू शकता मित्रांनो STचं मेरिट किती लागेल. STचं मेरिट बघू शकता आपण मित्रांनो. जर आपल्याला 146च्या दरम्यान आपल्याला प्लस मार्क असतील तर आपले STमध्ये काम होण्याची जास्त चान्सेस आहे. त्यानंतर आपण NTचं बघू शकता, NTचा किती जागा होत्या त्यानुसार 2 3 3 या जागेनुसार आपण मेरिट बघू शकता. NTAचं मेरिट बघू शकता. NTA म्हणजे DTAचं मेरिट आपण बघणार आहोत. DTAचं मेरिट आपल्याला लागणार आहे मित्रांनो. जर आपल्याला 152च्या प्लस मार्क असतील तर आपण DTA होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण NTBमध्ये आपण बघू शकता 3 जागेसाठी भरती होती. त्या 3 जागेसाठी आपल्याला 150च्या वर मार्क असतील तर आपलं NTBमध्ये काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर NTC बघू शकता आपण मित्रांनो. NTC दोन जागा होत्या सर्वसाधारण, त्यांचं मेरिट लागणार आहे. जर आपल्याला 154च्या प्लस मार्क असतील तर आपले ह्यामध्ये चान्स होण्याचे जास्त शक्यता आहे मित्रांनो.
त्यानंतर आपण बघू शकता आपण मित्रांनो SBCचं मेरिट किती लागेल मित्रांनो. SBCनुसार आपण किती मेरिट लागणार आहे ते पाहूया मित्रांनो. SBCमध्ये जर आपल्याला 156च्या प्लस मार्क असतील तर मित्रांनो SBC मधने होण्याचे चान्सेस आपले जास्त आहे मित्रांनो. आपण एवढं मेरिट तुम्ही म्हणताना एवढा पेपर सोपा होता आणि मेरिट एवढं कमी का लागणार आहोत, कारण मित्रांनो बघू शकता ही गड्डाची पोस्ट आहे मित्रांनो, ह्याची कक्षसेवक या सर्व. तर कक्षसेवकची म्हणजे वेटिंग लिस्ट लागणारच आहे मित्रांनो नंतर सगळ्या पोस्टसाठी. जर आपल्याला कुठली चांगली पोस्ट मिळाली असेल ना विद्यार्थ्यांना तर ती बाहेरची पोस्ट जॉईन करतील मित्रांनो. ही पोस्ट आपण बघू शकता एक वर्षासाठी वेटिंग असतं मित्रांनो. एका वर्षानंतर आपले जास्त मेरिट खाली येण्याचे चान्सेस असतात मित्रांनो. त्यानुसार हे मेरिट मी सांगत आहे मित्रांनो. पहिल्यानुसार थोडंसं जास्तच आहे ना, 1-2 मार्क त्यावर जाणार नाही, त्यानंतर खाली येणार आहे मित्रांनो, कारण वेटिंग लिस्ट मोठ्या प्रमाणात लागणार आहे. 354 जागेसाठी भरती आहे मित्रांनो ही, त्यामुळे वेटिंग लिस्ट मोठ्या प्रमाणात लागणार आहे. आणि आपण त्यानंतर बघू शकता महिलांचं मेरिट किती लागणार आहे. जर आपण मेरिट सांगितलं आहे त्यामध्ये फक्त 4 ते 5 मार्कांनी कमी करा, त्यानुसार आपल्याला महिलांचं मेरिट लागणार आहे. त्यानंतर खेळाडूचं आपण मेरिट सांगणार आहोत मित्रांनो. खेळाडूमध्ये आपल्याला जर 140च्या प्लस असेल तर आपलं खेळाडूमध्ये होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. त्यानंतर माजी सैनिकांना 135च्या वर मार्क असतील तर त्यांचं होण्याचे चान्सेस भरपूर आहे मित्रांनो. त्यानंतर दिव्यांगाचा आपण मेरिट पाहणार आहोत. दिव्यांगाला एकूण 7 जागा आहे मित्रांनो आणि त्यामध्ये दिव्यांगाचा प्रकार पडतात, त्यानुसार आपण ABC ही सर्वच एकत्र जागेसाठी 7 जागा होत्या मित्रांनो. त्यानुसार आपण मेरिट सांगणार आहे. दिव्यांगाचं मेरिट लागणार आहे 140च्या वर जे असतील तर त्यांचं सिलेक्शन होण्याचे भरपूर चान्सेस आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघणार आहोत अनाथ. अनाथांचं मेरिट बघू शकता 2 जागा होत्या. 2 जागेसाठी मित्रांनो 145च्या वर जे असतील अनाथ मुले त्यांचे चान्स होण्याचे, भरती होण्याचे चान्सेस भरपूर आहे मित्रांनो. ही IBPSचा पेपर बघू शकता 45 दिवसाच्या आत आपल्याला मेरिट लागत आहे, म्हणजे 45 दिवसानंतर आपल्याला लगेच त्यांचं हे म्हणजे TCS वाणी पहिले आन्सर की दुसरे आन्सर की येत नाही मित्रांनो, डायरेक्ट निकाल लागत आहे मित्रांनो. त्यामुळे सुद्धा आपण हे मेरिट सांगणार आहे. त्यानंतर आपली वेटिंग लिस्ट पण मोठी लागणार आहे मित्रांनो, कारण जागा जास्त आहे. डच्या सर्व पोस्ट आहे, डच्या जागा कोणीही म्हणजे दुसरी चांगली कची पोस्ट मिळाली तर ही पोस्ट सोडून देतो मित्रांनो. त्यामुळे आपली वेटिंग लिस्ट पण मोठी लागणार आहे मित्रांनो. आपला चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे यामध्ये ससून रुग्णालयामध्ये भरती होण्याचं. आणि आपल्याला बेसिक पेमेंट म्हणजे मिनिमम इन हँड सॅलरी पडणार आहे मित्रांनो. इन हँड आपल्याला सॅलरी 25 ते 26 हजार इन हँड सॅलरी ही ससून रुग्णालय आपल्याला देणार आहे मित्रांनो. पुण्यातली जॉब आहे, सर्वात फेमस पुणे आहे, त्यामुळे ह्या जॉब सोडणार पण नाही एवढी जण. आणि मित्रांनो सोडला तर लय जण सोडणार आहे, कारण दुसऱ्या पण जागा आता निघणार आहे नगर परिषद ह्या भरती, ती पण मोठी भरती आहे मित्रांनो. जर त्यामध्ये मुलांचं सिलेक्शन झालं तर ह्या पोस्टसाठी मुलं माघार घेणार आहे. त्यामुळं वेटिंग लिस्ट पण मोठ्या प्रमाणात लागणार आहे या पोस्टसाठी. जर आपण यामध्ये असाल तर आपलं होण्याचे चान्सेस भरपूर आहे मित्रांनो. जर आपली ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.